आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महात्मा फुले जयंती दिनी वानखेड येथे महात्मा ज्योतिबा फुले यांचा विनापरवाना अर्धाकृती पुतळा बसविला. पुतळा कोणी बसवला, कोणावर होणार कारवाई? संग्रामपूर तालुक्यात आतापर्यंत पाच ते सहा ठिकाणी महापुरुषांचे विनापरवानगी पुतळे बसविले. मागील तीन ते साडेतीन महिन्यापासून बुलढाणा जिल्ह्यातील तामगाव पोलीस स्टेशन अंतर्गत विविध गावांमध्ये राष्ट्रपुरुषांची पुतळे बांधण्याची मोहीम सुरू झाली. आज महात्मा ज्योतिबा फुले यांचा जयंती दिवस, त्यानिमित्त रात्रीचे सुमारास अज्ञात व्यक्तींनी विनापरवानगी क्रांतीज्योती महात्मा ज्योतिबा फुले यांचा अर्धाकृती पुतळा संग्रामपूर तालुक्यातील वानखेड गावात बसविला आहे. सदर घटना आज सकाळी उघडकीस येताच गावातील नागरिक, महिला बहुसंख्येने बघण्यासाठी एकत्र आले होते. सदर घटनेची माहिती मिळताच तामगाव पोलीस कर्मचारी, होमगार्ड तसेच नायब तहसीलदार सुनील जुनघरे, ग्रामपंचायतचे ग्रामविकास अधिकारी घटनास्थळी दाखल झाले होते. गावात शांतता व सुव्यवस्था राखावी असे अधिकाऱ्यांनी आवाहन केले व कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस तैनात ठेवले आहेत. आज रोजी वानखेड या गावांमध्ये क्रांतिसूर्य ज्योतिबा फुले यांचा अर्ध पुतळा एका लोखंडी चबुतरावर बसवण्यात आला आहे. विविध गावांमध्ये राष्ट्रपुरुषांची पुतळे बांधण्याची मोहीम सुरू झालेली आहे. कायदा व सुव्यवस्था राखण्याच्या दृष्टीने सर्व पुतळे झाकून ठेवले आहेत. विनापरवानगी महापुरुषांचे पुतळे बसण्याचे प्रकार दिवसेंदिवस वाढत असून संग्रामपूर तालुक्यातील ही पाचवी घटना आहे. सदर कृत्य करणारे कोण, नेमकी कोणाविरुद्ध गुन्हा दाखल होणार याची चर्चा सुरू आहे. याबाबतीत पुतळा कोणी उभारला हे अद्यापही समजू शकले नाही. त्यामुळे पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या दृष्टीने त्यांच्यासाठी एक आव्हान ठरले आहे. यामुळे राष्ट्रपुरुषाची विटंबना होत असल्याचीही चर्चा सगळीकडे होत आहे. तुम्ही MarathiMajha news पहिल्यांदाच पाहत असाल तर हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी लगेचच MarathiMajha news चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर मात्र बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून आमचे अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.
बोला.
आज वानखेड नगरीमध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांचा पुतळा बसवण्यात आला, ती आमच्यासाठी अत्यंत गर्वाची गोष्ट आहे. कारण ज्योतिबा फुले यांनी समस्त स्त्रियांसाठी जे क्रांती केली ते आमच्यासाठी अत्यंत म्हणजे आम्हाला न सांगता येण्याजोगती आहे. कारण की चूल आणि मूल यांच्यामध्येच आमचं सगळं जीवन जात होतं. आज प्रत्येक क्षेत्रामध्ये स्त्री स्त्रियांनी जी उन्नती केली त्यांचं श्रेय क्रांती ज्योतिबा क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनाच जाते.
क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिरावजी फुले यांची जयंती आणि आजच्या रात्री वानखेड येथे महात्मा फुले चौक या ठिकाणी अज्ञात व्यक्तीने महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा इथं स्थापन केलेला आहे आणि पुतळा स्थापन झाल्यानंतर या ठिकाणी गावचं वातावरण अतिशय शांत आहे आणि सर्वांनी या गोष्टीचा स्वीकार केलेला आहे की आज फुले यांच्या जयंतीनिमित्त त्यांचा सर्व गावकरी मंडळीकडून इथं सन्मान करण्यात आला, त्यांची पूजा अर्चना करण्यात आली आणि वानखेडमध्ये असा कुठलाही उपद्व्याप होणार नाही अशी या वानखेड गाववासियांतर्फे मी आपणाला एक अभिमान आहे माझा की या वानखेडमध्ये महात्मा ज्योतिराव फुले यांचा पुतळा नव्हता, आज तो या ठिकाणी स्थापन झालेला आहे. कुठलीही अनैतिक घटना या ठिकाणी घडणार नाही याची मी पोलीस प्रशासनाला याची ग्वाही देतो.